स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर आणि हुपरी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत सुमारे 2.54 लाख रुपये किमतीचा गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना दिनांक 2 ऑगस्ट 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून हुपरी इथं गांजा कारवाई करण्यात आली आहे. यातील मुख्य आरोपी मोहीन मैनुद्दीन मुजावर, राहणार संभाजीनगर हुपरी, याला सुरुवातीला 1.6 किलो वजनाच्या अंदाजे 40,000 रुपये किमतीच्या गांजासह रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मोहीननं हा गांजा यासीन खुदबुद्दीन मुल्ला, राहणार संभाजीनगर हुपरी, याच्याकडून घेतल्याचं निष्पन्न झालंय. फिर्यादी निवृत्ती दादासो माळी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी हुपरी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. अटक केलेल्या चौघा आरोपींना दिनांक 2 ऑगस्ट 2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी ही कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे या गुन्ह्याचा पुढील तपास करतायत.